कारण हा राज्याभिषेक झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळे मंदिरांचे कळ कर सोन्याचे करा असं आज्ञापत्र काढलं नाही तर रयतेच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका हे आज्ञापत्र काढलं आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या रायगडाच्या पवित्र भूमीमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या आमच्या पक्षाच्या चिन्हाचं अनावरण आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांच्या हातून होत आहे ही खात्री आहे कारण तुतारी महाराष्ट्राच्या जनमानसात महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचं प्रतीक आहे आज देशातली परिस्थिती बघितली तर महाराष्ट्रातले उद्योग धंदे पळून नेले जातात महाराष्ट्रातले प्रादेशिक पक्ष कसे खच्ची होतील हे पाहिलं जातं आमचा कांदा उत्पादक शेतकरी ऊस उत्पादक शेतकरी कापूस उत्पादक शेतकरी सोयाबीन उत्पादक शेतकरी नाडला जातो अर्जच्या महानंदावर सुद्धा गुजरातचं आक्रमण होतं पण महाराष्ट्राचं नाही आणि मग महाराष्ट्राच्या तरुणाच्या मनात महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या मनात महाराष्ट्राच्या माता भगिनींच्या मनात हा प्रश्न निर्माण होतो की महाराष्ट्राचा स्वाभिमान हा अशा पद्धतीनं जर केंद्रातलं सरकार त्याचे खाली चिरडत असेल तर महाराष्ट्राचा स्वाभिमानाचा आवाज कुठून येणार आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचं सर्वोच्च प्रतीक असलेल्या किल्ले रायगडावरून हा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा आवाज म्हणजे ही तुतारी आहे महाराष्ट्राच्या युवकांची ऊर्जा म्हणजे ही तुतारी आहे महाराष्ट्राच्या माता भगिनींचा अभय म्हणजे ही तुतारी आहे सर्वसामान्य शेतकऱ्यांची व्यथा दिल्लीश्वराच्या कांठाळ्या बसवणारी लढकारी म्हणजे ही तुतारी आहे आणि महाराष्ट्राच्या जनमानसामध्ये महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचं प्रतीक असणारी ही तुतारी प्रत्येकाच्या मनात रयतेच्या कल्याणाचा महाराष्ट्र धर्म आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान जागवल्याशिवाय राहणार नाही मी आपला सर्व माध्यम सुद्धा मनापासून आभार मानतो कारण अनेक जण प्रश्न विचारत होते की चिन्ह अचानक मिळाल्यानंतर ते पोहोचणार कसं मी आपल्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक माध्यमांचं मनापासून आभार मानतो की ज्या आपण ही ही तुतारी महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवली आणि काळजात असलेल्या तुतारीला पुन्हा एकदा साथ घातली आणि आता ती महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची ललकारी होईल त्याबद्दल तुम्हाला सर्वांचं मनापासून मी आभार मानतो आणि एक ग्वाही देतो आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक पदाधिकारी या तुतारीचा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाशी जो वर्षाचा वर्षा संबंध हा महाराष्ट्राचा स्वाभिमान अबाधित राहण्यासाठी हा अबाधित ठेवण्यासाठी कायम प्रयत्नरत राहू धन्यवाद जय शिवराय